नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहता साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये एका नव्या कोऱ्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदा इतकाच मर्यादित नाही आहे बरं का. संबंध म्हणजे एकमेकांमध्ये असलेली निरोगी बांधिलकी म्हणा ना, ती नैसर्गिक आणि निसर्गाच्या नियमानुसारच असते. लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आणि परिणामकारक असे फायदे आहेत आणि म्हणूनच ते समजून घेण्यासाठी आमचा साम टीव्हीचा हा मंच. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला शास्त्रशुद्ध वैज्ञानिक शैलीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत, मात्र त्याआधी त्यांच्याविषयी जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाची पन्नाशी गाठल्यानंतर कसं असावं आपलं सेक्स लाईफ याविषयी आपण डॉक्टरांकडनं माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी साम टीव्हीच्या स्टुडिओत पुन्हा एकदा आलेले आहेत डॉक्टर विजय दहिफळे, सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट. त्यांचं स्वागत करूया. Doctor, welcome.
नमस्कार.
सरांच्या पुणे सेंटरवर एक प्रसंग घडला जो त्यांनी मला सांगितला, तर तो असा की आपल्या त्यांच्या त्या पुण्याच्या सेंटरवर अठ्ठावीस वर्षाच्या विवाहित मुलाला घेऊन एक महिला आल्या होत्या. या दोघांसोबत या तरुणाच्या पत्नीचा मामा सुद्धा आला होता. हे गृहस्थ आपल्या साम टीव्हीवरचा सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र या आपल्या प्रसिद्ध शोचे नियमित प्रेक्षक होते. शिक्षिका असलेल्या आपल्या भाचीचं आणि या तरुणाचं साधारण वर्ष दीड वर्षापूर्वी लग्न झालं होतं, पण तीन महिन्यापूर्वी आपली भाची ही माहेरा माहेराला निघून आली आणि फार विवंचनेत ती अडकली होती असं त्यांनी सांगितलं. लग्न मोडायची वेळ आली होती. तसंच भाचीच्या पतीला कमजोरीची समस्या आणि त्यामुळे या दोघांमध्ये लैंगिक संबंध प्रस्थापित झालेले नव्हते आणि त्यामुळे या जोडप्यातला ताण तणाव, वादविवाद हा विकोपाला गेला होता, वाढत होता दिवसेंदिवस आणि त्यामुळे या तरुणाला कुठेतरी नैराश्य सुद्धा आलं होतं. सरांनी या तरुणाशी संवाद साधला आणि त्यावेळी त्यानं सुद्धा आपल्याला कमजोरीची समस्या आहे हे मान्य सुद्धा केलं.
आणि सरांनी या सगळ्यानंतर त्याला समजावलं, कमजोरीच्या त्याच्या समस्यावर योग योग्य ते उपचार दिले. पी शॉट थेरपीची गरज पडली किंवा व्हॅक्यूम थेरपीची गरज पडली तर ती सुद्धा देऊ असं सांगितलं. आता डॉक्टर विजय दहिफळे यांनी केलेल्या अथक प्रयत्नांच्या आधारे आणि त्यांनी दिलेल्या योग्य वैज्ञानिक उपचारांच्या आधारे हा तरुण आता बरा झालेला आहे. डॉक्टर, काय सांगाल या सगळ्याबद्दल?
खरं म्हणजे एक तुम्हाला सांगायचं तिकडे आठवतं या ठिकाणी की सध्या लग्न करायचं म्हटलं की सर्वात मोठं टेन्शन येतं, एक तर पहिलं लग्न करणं आणि ते टिकवणं.
हम्म
सांगूया याबद्दल आपण. मित्रांनो, या ठिकाणी सर्वांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये, या साम टी व्हीच्या लाईव्ह भागामध्ये तुमचं मनापासून स्वागत, अभिनंदन, कौतुक आणि तुमचा जो रिस्पॉन्स आहे त्याबद्दल देखील तुमचं धन्यवाद आणि तुमच्या सहवासाबद्दल देखील तुमचं ॲप्रिशिएशन. हे बघा, हे जोडपं पाहिलं तुम्ही. सध्याच्या काळामध्ये तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. ह्या स्टोरीमध्ये काय पाहिलं, अशा कितीतरी स्टोरी येतात. लग्न झाल्यानंतर काही दिवसातच सहा महिन्यात ते एक वर्षामध्ये हे दूर जायला लागतात. अहो, त्या लग्नाच्या वेळेला तुमचे स्वभाव माहीत असतात का? एकमेकांचे काहीच माहीत नाहीत. बऱ्याचदा काय केलं जातं की या मुलीच्या साईडची किंवा मुलाच्या साईडची काही पर्सनल हिस्ट्री असते. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला त्या पाहण्याच्या प्रोसिजरमध्ये काही स्वभाव कळतो का, किंवा त्यांना काही पहिला आजार असेल तो लपवला जातो. ह्या केसमध्ये मुलगी या ठिकाणी आल्यानंतर अतिशय रागीट, चिडचिड करणारी होती असं त्या मुलाचं म्हणणं, आणि तिला बाजूचे नातेवाईक घरातले कोणी तिची बहीण असेल, आई असेल, त्यांची त्यांना अडचण होत होती. मग त्यातनं ते दूर जायला लागले. मग या रागामध्ये तिने पहिल्यांदा काही ऑपरेशन औषधं घेतली होती का, त्याची देखील हिस्ट्री माहीत नाही. बऱ्याचदा काय होतं, हे आपल्या जोडप्यांमध्ये जेव्हा सुखी जीवनाचा मंत्र सांगायची काय वेळ आली तर एका लिमिटनंतर इव्हन लग्नानंतर देखील एक दहा पंधरा वर्ष झाली ना, असं बोललं जातं, फक्त ना ह्या मुलांसाठी म्हणून मी तुमच्यासोबत राहते, नाही तर मी राहिलो नसतो. म्हणजे ह्या दोघांच्या साईडनं सांगतोय. अशा प्रकारचे संवाद जर घडायला लागले, आपल्या मोठ्या झालेल्या मुलांसोबत जर भांडणं जर तुम्ही सुरू केले तर ह्या मुलांवर निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो. बऱ्याचदा आत्ताची मुलं आईवडिलातली ही बिनसलेली नाते पाहून लग्नासाठी देखील नकार करत आहेत. ही सध्याची पोझिशन आहे आणि हे महत्त्वाचं आहे.
खरं आहे, अतिशय गंभीर.
म्हणजे आईवडिलांनी चांगलं राहणं, कारण आईवडील हे पहिले टीचर आहेत. ते जर भांडत असतील आणि त्यांचं आयुष्य जर त्यांना वाईट दिसत असेल, मला वाटत नाही कुठली आत्ताची मुलं मला स्वतःहून जाऊन लग्न करायचं आणि मला सेटल व्हायचं, म्हणजे ही फार मोठी समस्या म्हणायला हरकत नाही.
खरंच आत्ताच्या खरंच आत्ताच्या स्थितीचा, आत्ताच्या सामाजिक खरं तर परिस्थितीचं गंभीर वास्तव डॉक्टर तुम्ही सांगितलेलं आहे.
म्हणून हा समस्या आहे. हो हो नाही आहे.
आणि म्हणूनच तुम्हाला जर अशा कुठल्याही प्रकारच्या लैंगिक समस्या असतील तर त्या मान्य करा, त्याबद्दल व्यक्त व्हा. डॉक्टर विजय दहिफळे यांना सुद्धा तुम्ही भेटू शकता, त्यांचं मार्गदर्शन, समुपदेशन घेऊ शकता. आणि त्यांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, कल्याण, तसंच नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघरमध्ये सुद्धा सर बसतात, मेडिकल हॉस्पिटलमध्ये, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता, सरांचा सल्ला घेऊ शकता. नक्कीच सर तुम्हाला मार्गदर्शन करतील. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर थेट कुठलाही विचार न करता आमचा स्टुडिओ क्रमांक डायल करा. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. आमच्या तुम्ही तुमच्या सगळ्या फोन्सची वाट आम्ही तुमच्या सगळ्या प्रश्नांची वाट आम्ही पाहतोय. सर नक्कीच तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. सर, एक फोन आलेला आहे, दादा उबाळे आलेले आहेत, त्यांचा फोन आलेला आहे, त्यांचा घेऊया फोन.
Very good, very nice. घेऊया.
दादाजी, विचार प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार दादाजी, बोला.
सर, पेनाईल इम्प्लांट सर्जरीमुळे शीघ्रपतन थांबवता येते का आणि त्यासोबत ब्ल्यू पिल घेता येते का, याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे होती.
वा, अतिशय एक्सलंट प्रश्न.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पेनाईल इम्प्लांट आपण केव्हा करतो तर शेवटचा पर्याय, आणि बाकीच्याही नुसते इम्प्लांट करूनच काम संपलं का नाही हे विचारता शीघ्रपतन सांगूया आपण.
नाही,
मित्रांनो, काही बेसिक गोष्टी तुमच्या क्लिअर होणं फार आवश्यक आहे. खूप जणांना वाटतं की आपल्याला कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग आहे आणि इम्प्लांट एकदाचं टाकलं म्हटलं की बस सर्व काही ओके झालं. अहो, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपल्या ह्या ॲक्टसाठी काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सायकोजेनिक आहेत, न्यूरोजेनिक आहेत, वास्कोलोजेनिक आहेत, कार्पोरल आहेत, सोशल आहेत. यामध्ये इम्प्लांट फक्त मेकॅनिकली तुम्हाला ताठरता किंवा इरेक्शन देतं. दुसरी गोष्ट राहिली शीघ्रपतन. शीघ्रपतन हा ब्रेनपासनं येणारा इम्पल्स आहे. ते ताठरता जरी असली तरी शीघ्रपतन लवकर होऊ शकतं. याला मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट लागते. आणि बऱ्याच जणांनी काय विचारलं, अहो इरेक्शन तर झालेल्यामध्ये ब्ल्यू पिल कशाला पाहिजे? वास्क्युलॅरिटी. काही जणांमध्ये व्हॅस्क्युलॅरिटी जर कमी असेल, गर्थ कमी असेल, त्या ठिकाणी वास्क्युलेशन चांगलं नसेल तर अशा केसमधील त्या संवेदना किंवा सेन्सेशन डाऊन होत असतात ॲट्रॉफी झाल्यामुळं. तर महत्त्वाचं एकच सांगेन, इम्प्लांटचे लिमिटेशन असतात. तज्ज्ञांना सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीला भेटून खरंच त्या ठिकाणी सर्व ट्रीटमेंट घेतल्यानंतर जर गरट वाटत असेल तरच हे इम्प्लांट उपयोगी ठरतं, पण हे फक्त तज्ज्ञ ठरू शकतात.
नक्कीच. डॉक्टर, एक आपल्याला फोन आलेला आहे, दिल्लीवरनं बोलतात आबाजी, त्यांचा फोन घेऊया आपण.
चल अच्छा, घेऊया या.
विचारा तुमचा प्रश्न.
नमस्ते सरजी.
नमस्कार जी, बोला.
सर, मला माझा प्रश्न हा होता की पुरुषातील कमजोरीसाठी वापरल्या जाणाऱ्या पिनाईल स्प्लिंटमुळे योनीला काही इजा होते का आणि ते कसे टाळावे? आणि दुसरं एक पेनाईल स्प्लिंट च्याबद्दलही थोडी माहिती माहिती पाहिजे होती सर.
पेनाईल स्प्लिंट विषयी विचारा.
हां, म्हणजे यूट्यूबवर किंवा ईमेलवर जाऊन आपल्या काही जुने हिंदी एपिसोडमध्ये त्यांनी पाहिलं असणार आहे.
हम्म, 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 हम्म,
स्प्लिंट काय असतं थोडक्यात सांगूया आणि काही त्यांना साईड इफेक्ट होतो, कारण हेही महत्त्वाचं आहे.
हम्म.
कारण पुरुषांनी स्वतःहूनच काहीतरी वेगळी गोष्ट करायची, आपल्या पार्टनरला सांगायचं नाही आणि त्याच्यामुळे आपल्या पार्टनरला डॅमेज होत असेल, मला वाटतं हे ॲक्सेप्टेबल अजिबात नाही.
तर खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
सांगूया आपण.
काही जणांना काही कारणामुळे मेडिसिन नको आहेत, त्यांना इम्प्लांट पण नको आहे, त्यांना पी शॉट पण नको आहे, पण तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं आहे तर स्लीव्ज ह्या काय असतात, या ठिकाणी एक्सटेंडर्स असतात, प्रोस्थेसिस असतात, यामध्ये सिलिकॉन म्हणा, रबर म्हणा, प्लास्टिक म्हणा, यातनं ते बनवलेले असतात. आणि हे जेव्हा आपण वापरतो ते एक एक्सटेंडर म्हणजे तुम्हाला ओरिजिनल लिंगामध्ये ताठरता तेवढी येत नाही, वय वाढलेलं आहे किंवा काही साईड इफेक्टमुळं किंवा काही आजारांमुळं किंवा डायबिटीज बी पीमुळं तुम्हाला ताठरता नाही आणि तुम्हाला ऑपरेशन पण करायचं नाही, गोळी पण घ्यायची नाही. मग हे त्या ठिकाणी स्प्लिंट तज्ज्ञ सांगतात त्या पद्धतीनं आपण ॲप्लाय करतो. त्यामध्ये विविध प्रकार आहेत, त्यामध्ये काही कंप्लीट आहेत, काही पार्शियल आहेत, काही हार्नेस टाईप ऑफ आहेत, पण हे तज्ज्ञ ठरवतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी त्या ठिकाणी इजा होते का, हे बघा त्या ठिकाणी प्लास्टिक रबर आहे, त्याला जर लुब्रिकंट स्पेशली त्या ठिकाणी सिलिकॉन बेस्ड लुब्रिकंट लागतात, कारण थिकनेस जास्त असते, कारण मुवमेंट केल्यामुळं मेलचं ड्युरेशन वाढतं, पण त्या ठिकाणी फिमेलला काही इजा होऊ नये म्हणून जर समजा त्या ठिकाणी वॉटर बेस्ड लुब्रिकंट आहेत, सिलिकॉन बेस आहेत किंवा असे जनरल किंवा नॅचरल लुब्रिकंट वापरले तर हे इजा टाळू शकतात. अतिशय छान प्रश्न, मला वाटतं खूप जणांना हा विचारायचा असेल, पण ह्याने हा विचारलं पुढे येऊन.
नक्कीच. आणखी एक फोन आलेला आहे, आपल्याबरोबर आहेत सोनलजी, सोलापूरवरनं बोलतायत ते, त्यांचा कॉल घेऊया.
व्हेरी गुड, घेऊया घेऊया.
सोनलजी, विचारा प्रश्न.
Hello sir.
हां नमस्कार, बोला.
हां बोला.
Sir, penile implant केल्याने प्रेग्नन्सी राहण्यासाठी काही अडचण येते का? त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा, पेनाईल इम्प्लांट विषयी विचारताय.
आता बघा, हे बघा, इम्प्लांट तर केलं, खूप जणांचा एवढा डाऊट असतो की सर ते आत टाकल्यानंतर युरिन होईल का, मग धातू होईल का, प्रेग्नन्सी राहील का. बघा हे यांचं साहजिक आहे, कुठलीही ट्रीटमेंट मेलसाठी जी स्वतःसाठी नसते, आपल्या पार्टनरसाठी असं सांगूया आपण.
खरंय. हम्म हम्म हम्म
बऱ्याच जणांना असलेल्या मिथ्स, अरे एवढीशी छोटीशी जागा आहे, मग ते इम्प्लांट दोन दोन टाकतात म्हणे त्यामध्ये, मग ते टाकल्यानंतर मग युरिन कुठनं येणार, मग वीर्य कुठनं येणार, मग ते आलंच नाही तर मग प्रेग्नन्सी कशी राहणार. मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, कुठलीही सर्जरी शस्त्रक्रिया जी काही बनवलेली असते ही इम्प्लांट हे अतिशय फायनल स्टेजची ट्रीटमेंट आहे. मी तर सांगेन जे नपुसकता आहे किंवा कशा प्रकारची कमजोरी आहे, शेवटच्या स्टेजमध्ये हे केल्यानंतर इतक्या चांगल्या प्रकारचे इम्प्लांट्स आहेत, काही इन्फ्लेटेबल आहेत, काही रिजिड आहेत, काही सेमी रिजिड आहेत, समोरच्या व्यक्तीच्या ॲक्सेप्टन्सनुसार आपण ते ॲडवाईस करतो. ते केल्यानंतर कार्पोरा कॅव्हर्ना म्हणजे लिंगाच्या वरच्या साईडला दोन सिलेंडर असतात, त्या सिलेंडरमध्ये ते टाकले जातात. त्यामुळं मूत्रवाहिनी ही कार्पोरा स्पॉन्जिओझम म्हणजे खालच्या बाजूने जाणारी असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आम्ही त्याचं सिलेक्शन करताना अशा पद्धतीने केलं जातं की मूत्रमार्गावर कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रेशन किंवा प्रेशर येणार नाही. म्हणून अशा प्रकारे काही जण म्हणतात मला संवेदना येईल का, नक्कीच येणार का, कारण आधी डायलेशन किंवा प्रोसिजर करताना एक ग्लास म्हणजे समोरच्या गोलाकार भागाच्या अलीकडेच डायलेट करून आम्ही ते इम्प्लांट टाकलेलं असतं. दुसरा भाग त्या ठिकाणी अंडर साईज म्हणजे ओव्हर साईज पण नाही, अंडर साईज पण नाही, ते टाकल्यामुळे त्या ठिकाणी ब्लॉक होत नाही. आणि अर्थातच इजॅक्युलेशन होत असल्यामुळं, युरिनेशन होत असल्यामुळं, ऑर्गॅझम होत असल्यामुळं प्रेग्नन्सी होण्यासाठी कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. अतिशय छान प्रश्न आणि नक्कीच सांगेन लाखोंच्या मनातला प्रश्न.
नक्कीच. आणखी एक प्रश्न आहे, पुण्यावरनं आपल्याला विचारतायत सुजलजी, त्यांचा कॉल घेऊया आपण.
घेऊया या.
सुजलजी, विचारा प्रश्न. सुजलजी, प्रश्न विचारा, तुम्हाला आवाज ऐकू येतोय?
हॅलो
हां, विचारा प्रश्न.
डॉक्टर नमस्कार, मी सुजल कांबळे बोलतोय पुण्याहून.
ओके
हां हां.
सर ॲक्च्युली प्रश्न असा होता की मी आता चाळीस वर्षाचं रनिंग आहे माझं आणि माझ्या लघवीच्या ठिकाणी म्हणजे आतून आतल्या भागातून असे ते चामखळी उठतात ना, तसे प्रकारचे चामखळी तीन चार ठिकाणी झालेत आणि त्याच्यामुळे आम्ही सेक्स करताना त्याचा रक्तस्राव होतो त्याचा, म्हणजे मला जखमेचा त्रास नाही होत,
ओके ओके. अच्छा, मला एक महत्त्वाचं सांगा. हां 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 हां
परंतु त्याला असं म्हणजे काही त्याच्यामुळे माझ्या पार्टनरला त्याचा काही साईड इफेक्ट वगैरे होईल?
बरं, सेम अशाच प्रकारची चामखीळ किंवा ज्या ठिकाणी अशी ग्रोथ आहे ती तुमच्या पार्टनर देखील होतं का?
हां,
त्याचा काही त्रास होतो का त्यांना?
त्याचा त्रास नाही होत, पण माझ्या कधी कधी ब्लडिंग होतं ना त्याच्यामुळं, म्हणजे मला ते ब्लडिंगचा पण त्रास नाही होत, म्हणजे जखमेमुळं झालंय किंवा असं काही होत नाहीये,
म्हणजे हां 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 अच्छा, तुम्हाला डायबिटीस किंवा बी पी आहे?
पण ते आतमध्ये कधी कधी असं चामखळी असं बाहेर ओपन, मी फ्लश केलं बाहेर म्हणजे ते ओपन होतं वर.
म्हणजे वरची जी प्रिप्यूस आहे किंवा फोरस्किन आहे त्याच्यावर आलेले, बरोबर आहे?
हां, आतून आतून साईड नाही, ते वरच्या स्किनला.
म्हणजे ओपन ओपन केल्यानंतर, करेक्ट? ठीक आहे.
हो हो.
डायबिटीज बी पी नाही तुम्हाला?
सॉरी?
डायबिटीज ब्लड प्रेशर काही नाही ना?
नाही, काही शुगर वगैरे काहीच नाही.
चला सांगूया तुम्हाला. हे बघा, हा हा जवळपास अतिशय कॉमन व्हायरल इन्फेक्शन, याला आम्ही व्हायरल वॉर्ट्स म्हणतो. सांगूया आपण तुम्हाला. सेक्शुअल हायजीन, पर्सनल हायजीन इतकी महत्त्वाची आहे की मी जेव्हा माझ्याकडे ज्या ओपीडी वेगवेगळ्या सेंटरला येणारी, हे बघा, ह्यामध्ये तुम्ही फार सुशिक्षित आहात किंवा फार तुम्ही अडाणी आहात ह्याचा काही कन्सर्न नसतो. हायजीन ही महत्त्वाची आहे. जसा तुमचा चेहरा आहे तसेच तुमचे प्रायव्हेट पार्ट पाहिजे. या ठिकाणी व्हायरल वॉर्ट हे ट्रान्समिसिबल, म्हणजे एकापासनं दुसऱ्याला, म्हणजे त्या ठिकाणी अशा लहान लहान बोटासारखे प्रिप्यूस म्हणजे वरच्या फोरस्किनला ग्रोथ आलेले असतात आणि ह्या ग्रोथ ज्या असतात ट्रान्समिसिबल असतात, म्हणून त्याला ब्लिडिंग होणं, इन्फेक्शन होणं याची काळजी जर नाही घेतली ना बऱ्याचदा यामध्ये कॅन्सर देखील होऊ शकतो. अँटीव्हायरल ट्रीटमेंट आहे, लोकल हायजीन आहे, गरज पडलं तर आपल्याला ते वॉर्ड्स आपण काढू शकतो. तज्ज्ञांना भेटा, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी काही काळजी करायची गरज नाही. तुमचं हे ब्लिडिंग होणं किंवा समोरच्याला त्रास होणं, इरिटेशन होणं किंवा फ्युचरमध्ये जे काही त्याचं रिस्क आहे ते सर्व काही टाळता येतो तज्ज्ञांना भेटलं तर, ट्रीटमेंट घेतली तर. आणि ती हायजीन एकदाच ट्रीटमेंट घेऊन नाही, नेहमीसाठी तुम्ही देखील त्याला मेंटेन ठेवायचं असतं.
अच्छा, नक्कीच. आणखी एक आपल्याबरोबर फोन फोनवरून प्रेक्षक जोडले गेलेले आहेत सुरतवरून प्रकाशजी, त्यांचा कॉल घेऊया आपण.
चालेल, घेऊया. चालेल.
प्रकाशजी, विचारा प्रश्न तुमचा.
नमस्ते सर.
हां.
नमस्ते जी, बोला.
हां सर, मला थोडंसं डिस पेनाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम आहे बऱ्याच वर्षापासून.
हम्म.
तर मी परवाला चेक वगैरे करायला गेले गेलो होतो, पण त्यांनी ते पेनाईल डॉपलर असं काहीतरी ट्रीटमेंट करावं लागेल, त्याच्यानंतर पुढे म्हणजे ब्लड फ्लो कसा आहे काय नाही, त्याच्यानंतर हे आपल्याला पुढचं ट्रीटमेंट ठरवता येईल म्हणून असं सांगितलं.
ओके,
तर हे करणं योग्य आहे का आणि याचं आपल्याला बेनिफिट्स काय आहेत आणि याचे काही म्हणजे निगेटिव्ह ॲस्पेक्ट काही आहेत का, या संदर्भात मला माहिती पाहिजे.
बरं, तुमचं वय सांगा मला.
आता सर माझं शेहेचाळीस वय आहे.
अच्छा, डायबिटीज, ब्लड प्रेशर आहे काही?
नाही नाही, काहीच नाही.
फक्त कमजोरी आहे तुम्हाला, का- तटोर कठोरता नाही किंवा टायमिंग नाही किंवा पहिल्यासारखी पॉवर राहिलेली नाही, बरोबर आहे?
हां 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 येस.
चालेल, सांगूयात तुम्हाला. अतिशय सुंदर प्रश्न. हे बघा, हे बेसिक प्रश्न असतात आणि हे बोलता येत नाही, विचारता येत नाही, सांगूया आपण.
त्या तेही संकोचत होते विचारताना खरं तर.
हां, म्हणजे हे बघा, म्हणजे आपला शो हा पूर्ण महाराष्ट्राबाहेर नाही, इव्हन आउट ऑफ इंडिया देखील पाहिला जातो. हे आपल्या मंचाचं मोठं श्रेय आहे.
वैशिष्ट्य आहे, श्रेय आहे.
हा सायंटिफिक शो असल्यामुळे असा हा बेनिफिट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सर्वात महत्त्वाचं सांगतो, इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा कमजोरीला पहिल्या स्टेजमध्ये कुठल्याही प्रकारची ॲडव्हान्स ट्रीटमेंट किंवा इन्व्हेस्टिगेशन लागत नाही. परत सांगतो, हा आजार नाही, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. वय वाढतं तसं टेस्टोस्टेरॉन कमी झाल्यामुळं किंवा शरीरात जे बदल होतात त्यामुळे हे घडलेलं असतं. आता वय विचारलं नाही, डायबिटीज, ब्लड प्रेशर विचारलं, त्यांना हे काहीही नाही. म्हणून पहिल्यांदा बेसिकली तुम्ही काही हार्मोनल टेस्ट आहेत, सिरम एफ एस एच आहे, एल एच आहे, टेस्टोस्टेरॉन आहे, प्रोलॅक्टिन आहे, एवढ्या टेस्ट केल्या तरी चालतं. त्यानंतर आपण मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट चालू करतो. इव्हन ट्रीटमेंट चालू करणं ही सुद्धा एक टेस्ट असते. म्हणजे त्या ट्रीटमेंटमुळे जर तुम्हाला इफेक्ट आला, अर्थात समजायचं तुम्हाला कसला ब्लॉक नाही आहे किंवा मॉर्निंग आवर्समध्ये जर तुम्हाला इरेक्शन येत असतील त्यामध्ये हे ब्लॉक नसतात. जेव्हा कुठल्याच प्रकारे त्या ठिकाणी मेडिसिन देखील रिस्पॉन्ड करत नाही किंवा तुम्हाला काही वेगळं पी शॉट किंवा इम्प्लांट करायची गरज पडते तेव्हाच हे कलर डॉपलर वगैरे लागतात. रुटीनली प्रायमाफिशा सुरुवातीला गेल्याबरोबर तुम्हाला ही टेस्ट लागत नसते. अधिक माहितीसाठी तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टना भेटा. ट्रीटमेंट घेतल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारचं तुमचं पर्सनल लाईफ तुम्ही एन्जॉय करू शकता.
अच्छा, आणखी एक फोन आहे, योगेशजी बोलतायत. योगेशजी कुठून बोलताय तुम्ही?
हॅलो, मुंबईवरून.
हां हां, बोला, तुमचा प्रश्न विचारा डॉक्टरांना.
Hello sir.
बोलतोय, ऐका.
हां सर, ॲक्च्युली कसं माहिती आहे का की माझं जे वीर्य आहे ते अगोदर पातळ होतं, म्हणजे हॅलो.
हां, ऐकतोय मी, तुम्ही बोलत राहा, बोलत राहा, मी ऐकतोय तुम्हाला. हां,
हां सर, वीर्य आहे ना एकदम पातळ आहे, त्याच्यामुळे
ओके, आता महत्त्वाचं मला सांगा, तुमचं वय काय?
माझा आता थर्टी आहे.
अच्छा, मुलं मुली काय आहे तुम्हाला? लग्न झालेलं आहे?
नाही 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 काय नाही.
बरं, अच्छा, की धातूचा तपास केलेला आहे तुम्ही?
धातूचं अजून नाही केलं.
ठीक आहे. तुम्हाला काही यामुळे कमजोरी किंवा शीघ्रपतन किंवा काही हस्तमैथूनची सवय आहे का?
हां, पूर्वी व्हायचं असं.
हां हां ठीक आहे, काही हरकत नाही, सांगूया तुम्हाला. हे बघा, परत सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टी का महत्त्वाचं आहे सांगूया आपण.
का महत्वाची आहे खरंच.
हे बघा, तुम्हाला हे डोळ्यातनं ड्रॉप्स आलेले कळतात, लाळ आलेली कळते. बेसिकली हे कम्पॅरिझन आहे, म्हणजे वीर्य पातळ आहे का जास्त विस्कस आहे का नॉर्मल आहे का ॲबनॉर्मल आहे, ना पुस्तकात पाहायला मिळतं, ना तुम्हाला कोणी सांगत नाही, ना तुमच्या अभ्यासात नाही, आणि असं कन्फ्युजनमध्ये तुम्ही जाता. मित्रांनो, एकच गोष्ट सांगतो, प्रत्येक व्यक्तीमध्ये सिमेनची विस्कॉसिटी, सिमेनची क्वांटिटी आणि त्याचबरोबर त्यामध्ये असलेला स्पर्म काउंट हा व्हॅरिएशन आणि व्हॅरियंट असतो. परत खूप जणांना ह्या टेस्टोस्टेरॉनच्या पातळीचं देखील फार प्रकारचे एक मिथ्स आहेत की कुठला तरी रिपोर्ट आणायचा, अहो टेस्टोस्टेरॉन एका एका मिनिटाला बदलतं, त्यामुळे असा काही रिपोर्ट घ्यायचा, कमी दिसलं की डिप्रेस व्हायचं, जास्त असलं की खुश व्हायचं, असं काही नसतं. तुम्ही जरी वाटत असेल हे पातळ आहे किंवा नाही, एकदा तुमची सिमेन टेस्ट करून घ्या. केल्यानंतर त्यात नक्कीच तुम्हाला काय जे घटक पाहिजेत ते पाहता येतात. तज्ज्ञांना, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजिस्टना दाखवा आणि नक्कीच त्याचा काही सिग्निफिकन्स आहे का किंवा त्याचा परिणाम काही काउंटवर होतो का किंवा फ्युचरमध्ये तुम्हाला लग्न करण्या अगोदर फिटनेस पाहायचं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी पाहूनच तुम्हाला ते कसं आहे त्याबद्दल ओपिनियन देता येईल.
सर, आणखी एक मला विचारायचं होतं की बऱ्याचदा काय होतं, वय जसं वाढतं तसं डायबिटीज आणि हाय बी पी सारखे आजार पण असतात, पण त्याचसोबतच जर एखाद्या पुरुषाला कमजोरी पण असेल तर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का सेक्स ट्रीटमेंट घेताना?
हां, हो, राईट राईट, करेक्ट. अच्छा, ओके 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 नक्कीच आपण याचं उत्तर देऊ. आणि हा अतिशय कॉमन, म्हणजे एक पंचवीस ते तीस टक्के लोकांना हाय बी पी असतो आणि लोक याला घाबरतात.
खरंय.
मित्रांनो, महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, हे बघा, वय वाढल्यानंतर ब्लड प्रेशर, डायबिटीस किंवा इतर काही गोष्टी असेल, पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं त्याला तुम्ही घाबरू नका. आणि एकदा हे झालं म्हणजे माझं कायमचं झालं आणि माझं आता काही खरं नाही असंही नसतं. ज्याचं बी पी हे अतिशय जास्त आहे त्याच्या रक्तवाहिन्या जाड होतात, आतमधून त्या ठिकाणी जे इपिथिलियम आहे, एंडोथिलियम आहे ते डॅमेज होतं, त्या ठिकाणी ठिसूळता वाढते. जरी ब्लड प्रेशर जास्त असेल तर त्या ठिकाणी काहीचे साईड इफेक्ट असतात, तुम्हाला डाययुरेटिक चालू असतात. हे डाययुरेटिक काय करतात, त्या ठिकाणी शरीरातलं पाण्याचा लॉस होतो, व्हॉल्यूम कमी होतं, झिंक लॉस झाल्यामुळे टेस्टोस्टेरॉन कमी होतं किंवा बऱ्याचदा बीटा ब्लॉकर असतात त्याचा देखील परिणाम कमजोरीवर होत असतो. बी पी जास्त असेल तरी देखील तुम्हाला ट्रीटमेंट चालू करता येते. अजिबात काउंटर सेल किंवा मनाने गोळी घ्यायची नाही. का? कारण सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजिस्ट ठरवतात कुठल्या प्रकारची त्याची लॉंग ॲक्टिंग आहे, शॉर्ट ॲक्टिंग आहे, तुमचं त्या ठिकाणी आणखी काही ॲडिशनल नायट्रेटसारखे ड्रग चालू आहेत का, कारण अशा ड्रगचं कॉम्बिनेशन झालं तर तुम्हाला सिव्हिअर हायपरटेन्शन होऊ शकतं. म्हणून तज्ज्ञांकडनं सल्ला घेऊन ब्लड प्रेशर असो, डायबिटीज असो किंवा इतर कुठलाही आजार असो, तो घ्यायचा असतो का, त्याला काय द्यायचं हे तज्ञांना माहीत असतं. ज्याला चेस्ट पेन आहे, ज्याला हार्ट डिसीज आहे, काही इन्फार्क्ट आहे, अशा केसेसमध्ये मग आपण alternative P shot therapy, sling आहे, स्लीव आहे किंवा इम्प्लांटसारखा ऑप्शन आपण वापरू शकतो. त्यामुळं प्रत्येक व्यक्ती हा सेक्शुअली ॲक्टिव्ह राहण्यासाठी फिट असतो, पण तज्ज्ञांना भेटून ट्रीटमेंट घेतली तर.
यानंतर आता वेळ झाली आपला विनर सांगण्याची.
अच्छा, ओके ओके, नक्कीच नक्कीच सांगूया.
आपण विनर सांगूया आधी.
आपण संतोष मेडे जळगावचे, मागच्याच्या मागच्या वेळीची वेळ येते, आपल्या सेंटरला आले. संतोष यांना गिफ्ट देण्यात आलं, त्यांना प्रोटीन दिलं, त्यांना आणखी काही मित्रांसाठी पुस्तकं देण्यात आली. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि असंच तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर चिठ्ठी काढा, पाहूया आता कोण लकी आहे.
चिठ्ठी काढूया.
आणि त्याला आता नवीन प्रोटीन काही वेगळ्या कंटेंटने आले आहेत आपल्याकडं, ते आपण द्या. हे हे छान केलं तुम्ही, हा म्हणजे मिक्स करत नाही असं कंप्लेंट आहे बरं का बऱ्याच जणांची.
हो ना,
<laughs> पाहूया आपण कुठं गेलो. वा, आपण कल्याणला गेलो आता. भाऊसाहेब चौरे, भाऊसाहेब चौरे यांचं मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? त्या ठिकाणी कमजोरीसोबत लिंगात गाठ असेल तर आपल्याला काय ट्रीटमेंट घ्यायची असते. तर मित्रांनो, सोबत गाठ असेल तर नुसतं मेडिसिन काम करत नाही, त्या ठिकाणी पी शॉट थेरपीसारखं इंजेक्शन्स लागतं किंवा बऱ्याचदा एक्सिजन थेरपी, म्हणजे त्या ठिकाणी ते एक्सिजन करून आपल्याला त्या ठिकाणी काही ग्राफ्ट टाकायला लागतो. अतिशय सुंदर उत्तर आणि अभिनंदन. आणि आता तुम्हाला जर असंच उत्तर द्यायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारायला लागेल.
हां, तर कमजोरीसोबत जर हाय ब्लड प्रेशर असेल तर त्याला ट्रीटमेंट देता येते का, काय काळजी घ्यायची? येत्या गुरुवारपर्यंत उत्तर द्या. डायरेक्ट फोन लावा, मेसेज करा, टेक्स्ट करा, ईमेल करा किंवा डायरेक्टली तुम्ही आम्हाला बोलू शकता. आणि या ठिकाणी आपल्या चित्रफितीमध्ये अतिशय सुंदर तुम्ही काही पिक्चर्स पाहताय एक तारखेलाच.
तुमच्या वाढदिवसाचे पिक्चर्स आहेत ते.
<laughs> हो, आणि सर्वांचं म्हणणं असतं की आम्हाला ती पाहायची आहेत, तर अतिशय चांगल्या रीतीने आमच्या सेंटरला, नाशिकच्या सेंटरला, इव्हन आमच्या मुंबईच्या सेंटरला, औरंगाबादच्या सेंटरला, म्हणजे संभाजीनगरच्या सेंटरला हा सेलिब्रेट करण्यात आला.
हम्म. हम्म.
डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, आमच्या कुमारी डॉक्टर वैष्णवी दहिफळे आणि अथर्व दहिफळे, आम्ही सर्व मेंबर्स, फॅमिली मेंबर्स सर्वांनी मिळून हा सेलिब्रेट करा. आणि बर्थडे सेलिब्रेट करणं म्हणजे एक प्रकारचा आपल्या सर्व स्टाफ लोकांना, सर्व मित्रांना आपल्या त्यांना एक गेट टुगेदर करणं, त्यांना प्रोत्साहन देणं आणि सर्वांच्या जीवनामध्ये सुखी जीवनाचा मंत्र नांदत राहो ही अपेक्षा करणं, एवढंच मी सांगू शकतो. बाकी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. आणि तुम्हाला जर आणखी काही माहितीपर माहिती हवी असेल या सेक्स आणि त्या संदर्भातल्या किंवा तुमच्या इतर काही लैंगिक समस्या असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला प्रश्न विचारू शकता. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता, ईमेल करू शकता किंवा फोनद्वारे सुद्धा तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
त्यानंतर वेळ झाली आहे प्रेक्षकांचा निरोप घ्यायची.
हरकत नाही.
यंत्र इथे थांबतोय. नमस्कार, शुभरात्री.
नमस्कार.